नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत तुरीच्या डाळीची सुकी भाजी कशी बनवायची. तर प्रथम आपण साहित्य पाहून घेऊया. एक वाटी तुरीची डाळ घेतली होती, ती 1 तास पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती. तेल, कढीपत्ता, मीठ, एक मिरची, हिंग, हळद, लसूण, कांदा, लसूण चटणी, मिरची पावडर, गरम मसाला, धनेपूड, 5 कांदे घेतले आहेत, 2 टोमॅटो, कोथिंबीर. तर चला तर आपण प्रथम डाळ शिजवून घेऊया. तर या प्रकारे डाळ मी शिजत घालत आहे. तुरीची डाळ भिजत घातली होती, त्यामुळे आपण थोडंसं पाणी ओतून घेऊया. त्यामध्ये हळद, मीठ, तेल थोडंसं. आता ह्याला झाकण लावून ठेवू. तर आपण डाळ शिजत घातलेली आहे, तोपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो चिरून घेऊया. तर आपली डाळ शिजलेली आहे, बघू शकता.
येथे आपला कांदा आणि टोमॅटो चिरून झालेला आहे. त्याच पद्धतीने लसूणही चेचून घेऊया खलबत्त्यात. तर चला तर आपण फोडणी देऊया. तर आपण इथं कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल ओतते. त्यामध्ये मी लसूण चेचलेला टाकते. इथं लसूण भाजून घेऊया. आता याच्यामध्ये कढीपत्ता, एक मिरची चिरलेली, थोडासा मीठ, आता आपण चिरलेला कांदा घालून घेऊया. तर कांदा आपण सोनेरी कलर येऊस्तोवर भाजून घेऊया 3 मिनिटं. यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया थोडेसे, तर चटकन भाजेल कांदा. तर इथं आपला कांदा भाजून झालेला आहे, सोनेरी कलर आलेला आहे. तर यात आपण टोमॅटो घालून घेऊया.
चांगलं टोमॅटो आणि कांदा आणि टोमॅटो मिक्स करून घेऊया. तर जरासं मीठ टाकते म्हणजे टोमॅटो लवकर भाजेल. तर यामध्ये मी कांदा आणि लसूण मसाला टाकते. तर लाल कलर यासाठी मिरची पावडर, लाल तिखट, गरम मसाला लहान चम्मच घेतलेला आहे, धनापूड, थोडंसं मीठ घालत आहे. हे सगळं एकत्र असं मिक्स करून घेऊया. तर मिक्स झालेलं आहे. घेऊया शिजवलेली. ही मी एकत्र हलवत आहे. त्यामध्ये डाळीचं पाणी ओतत आहे. या पद्धतीने मी हलवलेलं आहे, का तर डाळ खाली राहू नये म्हणून. हे आपण 2 ते 3 मिनिटं ठेवूया झाकून.
ही मी मिक्स केलेलं आहे हलवून सगळं. तर आपली डाळ
बंद कर की.
मिश्रण झालेलं आहे. हे थोडा वेळ झाकून ठेवूया 2 मिनिट. हे थोडा वेळ मंद गॅसवर ठेवूया 2 मिनिटं. तर आपली डाळ रेडी आहे. तर आपण कोथिंबीर घालून घेऊया. तर आपण हलवून घेऊया थोडं. तर आपली डाळ रेडी आहे. तर तुम्ही बघू शकता, ह्यातून खमंग असा वास येत आहे. तर तुम्ही बघू शकता, डाळ आपली रेडी आहे, खमंग असा वास येत आहे. तर आपली सुकी तुरीची डाळ तयार आहे. तर तुम्हाला आवडली तर लाईक व फॉलो करा. धन्यवाद.